नमस्कार मित्रांनो, आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे, जिथे प्रत्येक कथा एक रहस्य लपून बसले आहे. रक्तदगा आणि कट या अंधारमय प्रवासात चला आमच्यासोबत दररोज नवीन कथेसोबत आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली येणारी कथा आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आजची घटना हरियाणा राज्यातील यमुनानगर जिल्ह्याची आहे. यमुनानगरचं एक पोलीस स्टेशन आहे प्रतापनगर. या स्टेशन हद्दीत जगाधारी पामटासाहेब राष्ट्रीय महामार्ग येतो आणि याच महामार्गाजवळ एक लहानसे गाव आहे बहादूरपूर. शांत दिसणारा हा भाग त्या दिवशी एका भयावह रहस्याचा साक्षीदार होणार होता. 7 डिसेंबर 2025च्या सकाळी यमुनानगर पोलिसांना एक सनसनीच माहिती मिळते. सांगितले जाते की पामटा साहिब महामार्गाजवळील शेतात एका युवतीचे शव सापडले आहे. माहिती देणारे घाबरलेले होते. त्यांनी 112 नंबरवर फोन करून पोलिसांना सांगितले की कलेसर राष्ट्रीय उद्यानाजवळ बहादूरपूर गावच्या जवळ एका नर्सरीजवळच्या शेतात प्रेत पडलेले आहे आणि परिस्थिती अत्यंत भयानक आहे. माहिती मिळताच प्रतापनगर स्टेशनचे अधिकारी आपल्या ताफ्यासोबत तत्काळ घटनास्थळी रवाना होतात. थोड्याच वेळात मोठे अधिकारीही घटनास्थळी पोहोचतात. शेतामध्ये पडलेले ते दृश्य प्रत्येकाला सुन्न करून टाकते. त्या युवतीचे शव पूर्णपणे नागडे होते आणि डोके धडापासून वेगळे झालेले होते. आसपासच्या भागात खूप शोध घेतला होता, पण डोके कुठेही सापडले नाही. सुरुवातीला तपासात हे स्पष्ट झालं होतं की ही कोणतीही सामान्य हत्या नव्हती, तर अत्यंत क्रूरतेने केलेली वारदात आहे. पोलिसांनी आसपासच्या असलेल्या लोकांशी चौकशी सुरू केली, पण शवाजवळ असा कोणताही पुरावा सापडला नाही ज्यावरून ओळख करता येईल. ना कोणतेही कागदपत्र, ना कोणतेही दागिने, नाही कोणताही असा सूत्रधार जो मृत युवतीची ओळख करू शकेल. तरीही पोलिसांच्या अंदाजानुसार युवतीचे वय सुमारे 25 ते 30 वर्षे असावे, कदाचित त्यापेक्षा थोडे अधिक. संपूर्ण भागात सनसनी पसरली होती आणि प्रत्येक नवीन प्रश्न भीती निर्माण करत होता. शेवटी ही युवती कोण होती आणि तिची इतकी निर्दयतेने हत्या कोणी केली? शव जप्त करण्यात येते आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवले जाते. प्रेत सापडल्यानंतर पोलीस सक्रिय झाले होते. प्रतापनगर स्टेशनवरून आसपासच्या सर्व जिल्ह्यांना माहिती पाठवली जाते की एका अज्ञात युवतीचे शव बरामद झाले आहे आणि तिची ओळख करण्यास मदत केली जावी. त्याचबरोबर पोलिसांनी सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवरही माहिती शेअर केली. घटनास्थळ, वयाचा अंदाज आणि इतर तपशिलासह फोटोही प्रसिद्ध केली. आशा होती की कुठेतरी कोणता तरी सूत्र मिळेल. फोटो वेगाने व्हायरल होऊ लागली. लोक बघत होते, चर्चा करत होते, पण पोलिसांची ज्या एका फोनची वाट पाहत होते तो येत नव्हता. ना कोणी पोलीस स्टेशनवर आले, ना कोणत्या जिल्ह्यातून गहाळ झाल्याचा अहवाल मिळाला. आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या जागी शव सापडले होते तेथून काहीच अंतरावर हिमाचल प्रदेशची सीमा होती. थोड्याच अंतरावर चंदीगड पास उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशच्या सीमाही लागत होत्या. चार राज्यांच्या सीमामध्ये हरियाणाचे पाचवे राज्य बनत होते. पण या सर्व जागापैकी कोणताही असा कुटुंब समोर आला नाही जो कोणत्याही युवतीच्या गहाळ झाल्याची बात करेल. पोलिसांसमोर आता एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती.
प्रत्येक प्रयत्न निष्फळ दिसत होता. वेळ निघून जात होता. 24 तास, 48 तास आणि नंतर पूर्ण 72 तास उलटून गेले. ना ओळख झाली, ना कुठे पुरावा मिळाला. शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निर्देश दिले की आता निर्धारित वेळ संपला आहे आणि पोस्टमॉर्टम प्रक्रिया पूर्ण झाली आहे, म्हणून शवाच्या उरलेल्या धडाचा अंत्यसंस्कार करावा. यानंतर सेवा समिती नावाच्या एका सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्या अज्ञात युवतीच्या धडाचा अंत्यसंस्कार करण्यात आला. नाव नसता, ओळख नसता, कोणत्याही स्वतःच्या नसता एका जीवनाचा अंत झाला. पण कथा इथेच संपत नाही. यमुनानगर जिल्ह्याचे SP Kamaldeep Goyal या प्रकरणाला अशा रीतीने गाडले जाऊ देत नव्हते. त्यांनी या क्रूर हत्याकांडाला गांभीर्याने घेतले आणि एक विशेष तपास गट म्हणजे SITची निर्मिती केली. त्याचबरोबर निरीक्षण तुकडी, फॉरेन्सिक तुकडी आणि कुत्रा तुकडी देखील नियुक्त केली. वेगवेगळ्या तुकड्या स्वतःच्या दिशेने काम करू लागल्या. कोणी फोन कॉल तपशील तपासत होते, कोणी घटनास्थळावरील रस्ते आणि कॅमेरे बघत होते, तर कोणी जंगल आणि शेतामध्ये सूत्र शोधत होते. SP या केसबद्दल स्पष्ट शब्दात म्हणाले होते की यासाठी कितीही पोलीस दल का लागावे, या हत्याकांडाचा उलगडा कोणत्याही परिस्थितीत व्हायलाच हवा. हे संपूर्ण प्रकरण पूर्णपणे एक ब्लाइंड मर्डर बनले होते. अशा प्रकरणामध्ये अनेकदा केस थंड बस्त्यात जातात, पण इथे पोलिसांनी हार मानण्याचा प्रश्नच उपस्थित केला नाही. SPच्या निर्देशानंतर तपास नवीन मार्गाने वेगवान केला गेला. वेगवेगळ्या तुकड्या तयार करण्यात आल्या आणि प्रत्येक तुकडीला एक जबाबदारी सोपवण्यात आली. सर्वात जास्त भर CCTV फुटेजवर देण्यात आला. आसपासच्या भागातील महामार्गावरील पेट्रोल पंप, धाबे, टोल प्लाझा आणि गावामध्ये लावलेल्या 500पेक्षा जास्त CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली जाऊ लागली. तासनतास व्हिडिओ बघितले जात, वारंवार रिवाइंड केले जात. कधी अंदाज बांधला जात की युवतीची हत्या लाश सापडल्यापूर्वी 24 तासांनी झाली असावी, तर कधी कधी 36 तासापूर्वीची वेळ मानली जात. वेळेबद्दल सतत चर्चा चालू होती. याच दरम्यान पोलिसांची नजर एका विशिष्ट फुटेजवर अडकते. घटनास्थळापासून सुमारे 300 मीटर अंतरावर एक गाडी येताना दिसते. अचानक त्या गाडीची लाईट बंद होते आणि काही वेळाने ती पुढे जाते. हीच गोष्ट पोलिसांना संशयास्पद वाटते. इतक्या रात्री सुनसान भागात लाईट बंद करणे कोणत्याही योगायोगापेक्षा जास्त वाटत नव्हते. पोलिसांनी त्या गाडीवर लक्ष केंद्रित करून तपास पुढे नेला. फुटेज पूर्णपणे स्पष्ट नव्हती, पण एक हलकेसे सूत्र नक्कीच मिळाले. त्या सूत्राच्या आधारावर जेव्हा गाडीचा नंबर शोधला गेला, तो उत्तर प्रदेशचा निघाला. आता प्रश्न असा होता की उत्तर प्रदेशच्या नंबरची ही गाडी इतक्या रात्री इथे का आली आणि या जागेत का थांबली? त्या महामार्गावरून दररोज हजारो गाड्या जात असत, पण काही गाडी जास्त संशयास्पद दिसत. म्हणून पोलिसांनी ठरवले की याच दिशेने पुढे जावे. सर्व्हिलन्स तुकडी देखील सक्रिय केली गेली. त्या भागात येणाऱ्या जाणाऱ्या उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांच्या वाहनाबरोबर मोबाईल लोकेशन आणि कॉल तपशील तपासले जाऊ लागले. जसा जसा डेटा तपासला गेला, असे मोबाईल नंबर समोर येऊ लागले जे घटनेच्या वेळी त्या भागात सक्रिय होते. आता पोलिसांनी त्या मोबाईल नंबर आणि संशयास्पद गाडीच्या नंबरचा परस्परात मेळ घालायला सुरुवात केली.
जसा जसा डेटा जोडला गेला तसं तसं तपासाची दिशा स्पष्ट होत गेली. पोलिसांना वाटू लागले होते की ते योग्य मार्गावर आहेत आणि आता उद्दिष्ट जास्त दूर नाही. याच आधारावर एक विशेष तुकडी तयार करण्यात आली. तिला उत्तर प्रदेशला पाठवण्यात आले. तुकडी पोहोचते उत्तर प्रदेश राज्यातील सहारनपूर जिल्ह्यात. सहारनपूरचा एक पोलीस स्टेशन आहे नकुड आणि याच नकुड स्टेशन क्षेत्रात एक गाव आहे टिटोली. तपासादरम्यान समोर आले की ज्या मोबाईल नंबरवर पोलिसांची नजर होती तो नंबर बिलाल नावाच्या तरुणाचा आहे. याच सूत्राचा मागोवा घेऊन पोलीस टिटोली गावात पोहोचतात. गावात पोहोचताच पोलिसांना एक विचित्र वातावरण दिसते. घरात लग्नाची तयारी चालू होती, सर्वत्र रौनक होती, पण ज्या व्यक्तीच्या शोधात पोलीस आले होते तो बिलाल घरी हजर नव्हता. तारीख होती 13 डिसेंबर 2025. पोलिसांनी घरच्यांशी चौकशी केली आणि बिलालच्या वडिलांशी संपर्क साधला. वडिलांना विचारले गेले की तुमच्या मुलाचे नाव बिलाल आहे का? त्यांनी उत्तर दिले, हो साहेब, माझ्या मुलाचे नाव बिलालच आहे. यानंतर विचारले गेले, घरी काय कार्यक्रम आहे? सांगितले गेले की मुलीच्या बिलालच्या बहिणीचे लग्न आहे आणि तिच्या बारात येणार आहे. याचीच तयारी जोरात चालू होती. वातावरण आनंदाचे होते, पण पोलिसांची उपस्थिती प्रत्येकाला अस्वस्थ करणारी होती. पोलिसांनी बिलालच्या वडिलांना सांगितले की आपल्या मुलाशी तात्काळ संपर्क साधा. ज्यावेळी संपर्क झाला त्यावेळी पोलिसांनी त्याचे लोकेशन शोधून काढले. बिलाल जिथेही होता पोलिसांनी तिथेच जाऊन त्याला अटक केली. हरियाणातून आलेली मोठी पोलीस ताकद, अचानक झालेली अटक बघून घरच्यांनाही समजले होते की मामला लहान नाही, कुठेतरी काहीतरी मोठा बवाल झाला आहे, ज्यामुळे हरियाणा पोलीस इतक्या दूर तोही पूर्ण तयारी करून इथे पोहोचले आहे. जेव्हा पोलीस बिलालशी प्रश्नोत्तरे करू लागली तेव्हा त्यांचा आत्मविश्वास कोसळू लागला. तो व्यवस्थित उत्तरे देऊ शकत नव्हता, बोलण्यात गोंधळत होता. हे सर्व बघून बिलालचे वडीलही समजले की त्यांच्या मुलाने नक्कीच काहीतरी मोठी चूक केली आहे. एका वडिलाचे मन आतून कापू लागले, कारण हरियाणातून पोलीस अशा रीतीने इतक्या दूर फक्त येतच नाहीत. परिस्थितीची गांभीर्यता लक्षात घेऊन बिलालचे वडील तत्काळ एक कठीण निर्णय घेतात. ते बिलालच्या बहिणीच्या सासरच्या घरी फोन करतात, जिथून त्या दिवशी बारात येणार होती. जड मनाने ते म्हणतात, आज बारात येऊन घेऊ नका, लग्न फिलहाल थांबवले जात आहे, कारण त्यांच्या कुटुंबावर एक मोठी आपत्ती कोसळली आहे. हे ऐकून बिलालच्या बहिणीच्या सासरच्या कुटुंबाने देखील समजूतदारपणा दाखवला आणि म्हटले, काही हरकत नाही, बारात आज नाही तर इतर कुठल्या दुसऱ्या दिवशी घेऊन येऊ. पण त्रास इथे संपत नाही. त्या घरात दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 डिसेंबर 2025 रोजी एक लग्न ठरलेलं होतं. दरअसल त्याच दिवशी बिलालची स्वतःची बारात जाणार होती आणि त्याचबरोबर त्याच्या धाकट्या भावाची सलमानची देखील बारात होती. दोघांचे लग्न रामपूर मनिहारच्या गावातील लढोरा येथे होणार होते. आता बिलालच्या वडिलांसमोर आणखी एक अडचण निर्माण झाली. ते तिथेही फोन करतात आणि परिस्थिती स्पष्टपणे सांगतात. ते म्हणतात, आम्ही उद्या बारात घेऊन नक्की येऊ, पण फक्त एका मुलाची, दोन्ही मुलाची बारात एकत्र येऊ शकणार नाही, कारण आमचा एक मुलगा पोलिसाच्या ताब्यात आहे. आता परिस्थिती अशी बनली होती की 14 डिसेंबर 2025 रोजी फक्त एका मुलाची बारात जाऊ शकत होती.
बिलाल तर पोलिसांच्या ताब्यात होता, म्हणून फक्त त्याचा धाकटा भाऊ सलमानच उरला होता. ठरलेल्या तारखेला सलमानची बारात नक्की जाते, पण ती बारात फक्त नावाचीच होती. कष्टाने 5-6 लोक, ना ढोल ना तमाशा, फक्त रीतिरिवाज. ज्या घरात काही दिवसापूर्वी आनंदाची चहलपहल होती ते घर आता शांततेत बुडाले होते. तिकडे ज्या मुलीचे लग्न बिलालशी होणार होते तिचे जीवन देखील अचानक वळणावर आले. परिस्थिती अशी बनते की फक्त 24 तासाच्या आत तिच्यासाठी एक नवीन नाते शोधले जाते. कुटुंब इज्जत आणि वेळेच्या गरजेनुसार निर्णय घेतात आणि नवीन मुलगा ठरवून त्या मुलीचे लग्न देखील करून टाकतात. सर्व काही इतकं वेगाने घडते की कोणालाही सावरण्याची संधी मिळत नाही. इकडे पोलीस बिलालला घेऊन बरोबर जातात आणि त्याच्याशी कठोर चौकशी सुरू होते. पहिलाच सरळ प्रश्न सांगतो, सांगा ती मुलगी कोण होती जिची तुम्ही मान कापून हत्या केली? सुरुवातीला बिलाल गोष्टी वाकड्या करण्याचा प्रयत्न करतो, कधी अनोळखी बनतो तर कधी अर्धवट उत्तरे देतो. पण थंडीच्या हवामानात देखील त्याच्या कपाळावर घामाचे थेंब स्पष्ट दिसत होते. पोलिसांना आता कळाले होते की हाच तो दुवा आहे जो हत्याकांडाचा उलगडा करणार आहे. जेव्हा दबाव आणखी वाढतो तेव्हा शेवटी बिलाल कोसळतो. तो सांगतो की त्या मुलीचे नाव उमा होते. उमा सहारनपूर येथील कोतवाली देहात क्षेत्रातील गंगोत्री कॉलनीत राहत होती. हळूहळू संपूर्ण कथा समोर येऊ लागली. दरअसल बिलाल ड्रायव्हरचे काम करत होता आणि गेल्या 2 वर्षापासून उमाबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. तो गंगोत्री कॉलनीत तिच्याकडे येत जात असे आणि दोघे पती पत्नीप्रमाणे एकत्र राहत असत. त्या नात्याची झलक बिलालच्या आईवडिलांना नव्हती, ना कुटुंबाला ना कोणत्याही नातेवाईकाला. वेळ निघून गेला आणि याच दरम्यान बिलालच्या घरच्यांनी त्याचे लग्न ठरवून दिले. नाते देखील घरच्या दायऱ्यातच ठरले होते, मामाच्या मुलीशी. जशी जशी लग्नाची तारीख जवळ येत चालली तशी तशी बिलालची बेचैनीही वाढत चालली. तिकडे उमा सतत त्याच्यावर लग्नाचा दबाव टाकत होती. ती स्पष्ट म्हणत होती की ते फक्त त्याच्याशीच लग्न करेल. ती त्याच्याबरोबर संपूर्ण आयुष्य घालवू इच्छित होती. ती त्यावर प्रेम करून चुकली होती आणि कोणत्याही परिस्थितीत मागे हटायला तयार नव्हती. बिलाल दुसरीकडे या नात्यातून मुक्त होण्याचा प्रत्येक प्रयत्न करत होता. कधी टाळाटाळ, कधी सबब, कधी मौन, पण उमाचा दबाव कमी होण्याच्या मार्गावर नव्हता. जसा वेळ जवळ आला तसा बिलालच्या मनात एक धोकादायक आणि विकृत विचार रुजू लागला. त्याला वाटू लागले की जर उमाला कायमच्या मार्गातून काढून टाकले तर सर्व अडचणी संपतील. 6 डिसेंबर 2025ची संध्याकाळ होती. वेळ सुमारे 6-7 वाजण्याच्या आसपासचा होता. बिलाल उमाला फोन करतो आणि म्हणतो, तुला कुठे फिरायला जायचे आहे का? आज लांब ड्रायव्हर चलू. हे ऐकताच उमा आनंदाने भरून जाते. तिला वाटते की कदाचित आता बिलाल खरोखरच तिला स्वीकारणार आहे. काही क्षणातच बिलाल गाडी घेऊन येतो आणि उमा त्याच्याबरोबर बसते. सुमारे 80 किलोमीटरचे अंतर ते पार करतात. जेव्हा ते पामटा साहेबच्या प्रतापनगर भागात पोहोचतात तेव्हा वातावरण सुनसान झालेले असते. बिलालने कारमध्येच संबंधाची इच्छा व्यक्त केली. उमानेही रोमांससाठी तयार झाली. मग दोघे कारमध्ये संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात काहीतरी सबब करून बिलाल मागच्या सीटवर जातो. तो सीटबेल्ट काढतो आणि उमाचा गळा दाबून धरतो. उमा काही समजू शकण्यापूर्वीच परिस्थिती तिच्या नियंत्रणाबाहेर जाते. बिलाल पूर्ण ताकदीने सीटबेल्ट कसतच जातो. तेवढा कसतो की जोपर्यंत उमाच्या शरीरात कोणतीही हालचाल शिल्लक राहत नाही.
हत्या केल्यानंतर बिलालची पुढची भीती हीच होती की कुठेतरी कोणत्या तरी मार्गाने उमाची ओळख पटू नये आणि संपूर्ण प्रकरण उघडकीस येऊ नये. याच भीतीने त्याला आणखी राक्षस बनवले. त्याने उमाचे धड डोक्यापासून पूर्णपणे वेगळे केले. तिच्या शरीरावरचे प्रत्येक कपडे काढून टाकले. जे काही दागिने किंवा सामान तिने परिधान केले होते ते सर्व वेगळे केले. मग त्याने तिला पूर्णपणे अवस्थेत धड शेतात एका जागी फेकून दिले आणि डोकं बरंच एका दुसऱ्या ठिकाणी फेकून दिलं, जेणेकरून दोघांचा परस्परात कोणताही संबंध जोडता येऊ नये. यानंतर तो सरळ सहारनपूरला परत गेला, जणू काही झालेच नाही. इकडे पोलिसांना धड तर सापडले होते आणि 72 तास पूर्ण झाल्यानंतर सेवा समितीच्या माध्यमातून तिचा अंत्यसंस्कार देखील केला गेला. पण एक प्रश्न पोलिसांना सतत त्रास देत होता, डोके शेवटी गेले कुठे? जेव्हा बिलाल पोलिसांच्या ताब्यात आला, त्याची कठोर चौकशी झाली, तेव्हा त्याने डोके फेकण्याची जागा सांगितली. त्याच्या निर्देशानुसार पोलिसांनी शेवटी त्या युवतीचे डोके बरामद केले. यानंतर पोलीस बिलालला घेऊन कलेसर जंगलातील लाल ढांग क्षेत्रात पोहोचले, जिथून उमाचे कपडे आणि शाल बरामद करण्यात आली. ज्या हत्याराने उमाचे डोके कापले गेले होते ते बरामद करणे अजून बाकी होते. आता जेव्हा डोके सापडले तेव्हा पोलिसांसमोर मृत युवतीची ओळख करण्याचा मार्ग देखील मोकळा होऊ लागला. पोलीस ते डोके घेऊन सहारनपूरच्या गंगोत्री कॉलनीत पोहोचले. तिथे लोकांनी सांगितले की ही युवती इथे पूर्वी राहत होती, पण त्यापूर्वी ती रमजानपूर भागात राहत होती. पोलीस जेव्हा रमजानपूरला पोहोचले तेव्हा तिथूनच पुढचे सूत्र मिळाले. तपास पुढे गेला तेव्हा कळालं की उमाचे मूळ गाव हलालपूर आहे. इथूनच तिची खरी ओळख समोर आली. उमाचे लग्न आधीच झाले होते आणि तिला एक मुलगा देखील होता. पोलिसांनी जेव्हा ऐकले की उमा विवाहित होती आणि तिला मुलगा आहे, तेव्हा अधिकारी देखील चकित झाले. मुलाचे वय सुमारे 13 वर्षाचे सांगितले झाले आणि हे देखील समोर आले की उमाचे लग्न जवळपास 15 वर्षापूर्वी झाले होते. इतक्या वर्षानंतर तिचा असा अंत झाला ही गोष्ट पोलिसांनाही आतल्या आत हादरवून गेली. पोलीस पुढे जात उमाच्या गावी हलालपूरला पोहोचले. तिथे त्यांची उमाचा भाऊ टिंकूशी गाठ पडली. टिंकूशी जेव्हा बोलणे झाले तेव्हा तो अत्यंत साधेपणाने आणि मोडलेल्या आवाजात आपली कहाणी सांगू लागला. जवळपास 15 वर्षापूर्वीची गोष्ट आठवत टिंकू सांगतो, त्यावेळी उमाचे लग्न ठरले होते. लग्नाची तयारी चालू होती, पण कोणालाच अंदाज नव्हता की उमाच्या मनात काहीतरी वेगळे चालले आहे. पासच्या गावात राहणारा एक मुलगा जॉनी होता. तो अपंग होता आणि व्यवसायाने मजूर होता. रंगणूक पुताईचे काम करत असे. कधी उमा त्याच्यावर प्रेम करून बसली कोणालाच कळले नाही. ज्या दिवशी उमाची बारात येणार होती त्याच दिवशी ती संधी साधून जॉनीबरोबर घरातून पळून गेली. ते रात्र टिंकूसाठी आजही भीतीदायक आठवण म्हणून जिवंत आहे. त्या रात्री संपूर्ण गावात शोध घेतला गेला. नातेवाईक इकडे तिकडे धावले, पण उमाचा कुठेच पत्ता लागला नाही. ती रात्र फक्त मुलीच्या कुटुंबासाठीच नाही तर मुलाच्या कुटुंबासाठी देखील अत्यंत अपमान आणि वेदनेने भरलेली होती. परिस्थिती सांभाळण्यासाठी त्याच रात्री एक कठोर निर्णय घेण्यात आला. उमाच्या जागी मामाच्या मुलीशी दुल्ह्याचे लग्न करून टाकण्यात आले. यानंतर कुटुंबाने उमाबद्दल आणखी एक निर्णय घेतला. तिला आपल्या जीवनातून कायमचा बाहेर काढून टाकू.
टिंकू सांगतो की त्याच दिवशी ठरवले गेले की आता उमाशी त्यांचा कोणताही संबंध नाही, कोणतेही नाते नाही. ती त्याच्यासाठी मरूनच गेली होती. वेळ निघून गेला, वर्षे उलटून गेली. उमा कुठेतरी आपले जीवन जगत राहिली आणि तिचे कुटुंब तिला विसरून जाण्याचा प्रयत्न करत राहिले. पण जेव्हा पोलिसांनी तिचे कापलेले डोके घेऊन गावात पोहोचले तेव्हा माणुसकी एकदा पुन्हा नात्यापेक्षा मोठी ठरली. उमाच्या धडाचा अंत्यसंस्कार तर आधीच सेवा समितीने करून टाकला होता, पण डोक्याचे अंत्यसंस्कार बाकी होती. नातेवाईक आणि गावकऱ्यांच्या सांगण्यावरून माणुसकीच्या नात्याने टिंकू पुढे येतो आणि आपल्या बहिणीच्या डोक्याचे अंत्यसंस्कार करून टाकतो. जेव्हा उमाच्या डोक्याचा अंत्यसंस्कार होतो तेव्हा जाऊनही संपूर्ण कथा लोकांसमोर येते. गावात, आसपासच्या भागात आणि नातेवाईकांमध्ये सनसनी पसरते. कोणालाच विश्वास बसत नव्हता की ज्या मुलीला वर्षापूर्वी कुटुंबाने विसरून दिले होते तिच्या जीवनाचा अंत इतका भयानक पद्धतीने होईल. लोक एकच प्रश्न विचारत होते, शेवटी असं का झालं? यानंतर पोलीस उमाच्या पतीजवळ पोहोचले, ज्याचे नाव जॉनी होते. पोलिसांनी जॉनीला विचारले, जेव्हा त्याचे लग्न झाले होते, मुलगा होता आणि सर्व काही ठीकठाक चालले होते, तर असं काय झालं की उमा त्याच्यापासून वेगळी झाली? जॉनी जड मनाने आपली कहाणी सांगतो. जॉनी सांगतो की लग्नानंतर दोघे गाव सोडून बाहेर राहू लागले होते. काही काळ ते रमजानपूरमध्ये राहिले. सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण रमजानपूरमध्ये राहताना उमा त्याच्यापासून हळूहळू दूर जाऊ लागली. जॉनीच्या मते जवळपास 2 वर्षापूर्वी परिस्थिती पूर्णपणे बदलली. उमा ना त्याच्याशी व्यवस्थित बोलायची ना आपल्या मुलाशी. तिचे वर्तन अचानक थंड आणि उदासीन झाले होते. याच दरम्यान उमाच्या जीवनात बिलाल आला. जसा बिलाल आला तशी उमाने आपल्या पती आणि मुला दोघांकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. जॉनी सांगतो की जेव्हा तो उमाशी बोलण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा ती स्पष्ट म्हणत असे की तिला आता त्याच्याबरोबर राहायचे नाही. ती म्हणत असे की कोणत्याही व्यक्तीबरोबर राहू शकते पण जॉनीबरोबर नाही. यामुळे घरात दररोज भांडणे होऊ लागली. परिस्थिती इतकी बिघडली की जॉनी मानसिकदृष्ट्या कोसळू लागला. शेवटी उमा रमजानपूर सोडून गंगोत्री कॉलनीत राहायला गेली आणि जॉनी आपला मुलगा घेऊन परत आपल्या गावी आला. तरीही जॉनी मुलाला आईला भेटण्यापासून कधीही रोखत नव्हता. जेव्हा मुलाचे मन करेल तेव्हा तो त्याला उमाकडे घेऊन जात असे, पण उमाने जॉनीला स्वतःला भेटण्याची परवानगी कधीच दिली नाही. मग एक दिवस जॉनीला बातमी मिळते की त्याच्या पत्नीची निर्दयतेने हत्या करण्यात आली. हे देखील कळाले की ज्या बिलालबरोबर ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती त्यानेच तिची हत्या केली. हे ऐकून जॉनी पूर्णपणे कोसळतो. सर्व मतभेद आणि दुरी असूनही उमा त्याची पत्नी होती, तो त्याच्या मुलाची आई होती. तिच्या मृत्यूची बातमी जॉनीसाठी कुठल्याही धक्क्यापेक्षा कमी नव्हती. उमाच्या भावाने टिंकूने स्पष्टपणे सांगितले की या संपूर्ण प्रकरणात फक्त बिलालच नाही तर उमाचा माजी पती जॉनी देखील संशयाच्या दायऱ्यात येतो. टिंकूचे म्हणणे होते की पोलिसांनी प्रत्येक बाजूने तपास करावा आणि जर कोणताही दोषी आढळला तर त्याच्या विरोधात कठोर कारवाई करावी. त्याच्यासाठी ही एक फक्त बहिणीचा मृत्यू नव्हता तर न्यायाची लढाई होती. जसा जसा तपास पुढे गेला उमाच्या हत्येची संपूर्ण कथा आणखी स्पष्ट होत गेली.
बिलालचे लग्न ठरले होते आणि आता तो उमापासून कोणत्याही परिस्थितीत मुक्त होऊ इच्छित होता. तो आपल्या होणाऱ्या नव्या पत्नीबरोबर नवे जीवन सुरू करू इच्छित होता. पण उमा त्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा बनली होती. उमा सतत लग्नाचा दबाव टाकत होती आणि बिलालच्या निकाहाच्या विरोधात उघड उभी होती. 6 डिसेंबर 2025 रोजी बिलालने मनातून हा निर्णय घेतला की आता उमाला जिवंत सोडता येणार नाही. पण तो असे पाहत होता की हत्या कधीही उघडकीस येऊ नये, म्हणून हे एक असा ब्लाइंड मर्डर बनेल ज्याचा कोणताही पुरावा मिळणार नाही आणि तो कायमचा सुटेल. याच विचारणेनुसार त्याने संपूर्ण योजना आखली. पण पोलिसाच्या तपासात जेव्हा CCTV footage तपासली गेली तेव्हा एक महत्त्वाचा पुरावा हाती लागला. एका कारच्या अलॉय व्हीलमध्ये निळ्या रंगाची हलकीशी लाईट दिसत होती. हीच ती कार होती ज्याद्वारे उमाचे शव फेकले गेले. या छोट्याशा सूत्राने पोलिसांना मोठी यशस्वी मिळवून दिली. कारणापर्यंत पोहोचता आले. पोहोचता पोहोचता पोलीस सरळ बिलालपर्यंत जाऊन पोहोचले आणि शेवटी पोलिसांच्या जाळ्यात तो अडकला. पोलिसांच्या कठोर चौकशीत बिलाल कोसळला आणि त्याने प्रेम, संबंध आणि दग्याने भरलेली संपूर्ण कथा उलगडून दिली. त्याने कबूल केले की त्याने उमाचा वापर केला, तिच्या विश्वासाला ठेच मारली आणि शेवटी आपले लग्न वाचवण्यासाठी तिचा जीव घेतला. दरअसल बिलालचा निकाह 14 डिसेंबरला होणार होता आणि उमा या निकाहाच्या विरोधात उभी होती. या निकाहाला वाचवण्यासाठी बिलालने उमाची मान कापली. पोलिसांनी निकाहाच्या एक दिवस आधीच बिलालला अटक केली. फिलहाल बिलाल पोलिसाच्या हिरासतीत आहे, पण त्याचा अंतिम निर्णय पुढील कारवाई न्यायालयच ठरवेल. ही कथा पोलीस सूत्रावर आधारित आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती केवळ ज्ञानाच्या उद्देशाने आहे. आम्ही कोणत्याही गुन्ह्याला प्रोत्साहन देत नाही, ना कोणाच्याही भावनांना दुखापत करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमची पुढची क्राईम स्टोरी आपल्याला न चुकता मिळेल. आपण आमचा व्हिडिओ कुठून बघताय कृपया कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.